सर्वांना मान्य असणारा GR काढला तर ओबीसींचा वाद का? रोहित पवारांचा हल्लाबोल. मराठा आरक्षणासंदर्भातील 8 प्रमुख मागण्यांपैकी 6 मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जारी केला. या निर्णयानंतर मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण करत असणारे मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली आणि सरकारच्या निर्णयाबाबत समाधान व्यक्त केलं. मात्र दुसरीकडे या निर्णयाला आता ओबीसी समाजातील नेत्यांकडून तीव्र विरोध सुरू झाला आहे. विशेषतः राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी या शासन निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून आगामी काळात राजकीय वातावरण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. आता यावरून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. रोहित पवार यांनी म्हटलं आहे की मराठा समाजाचे आंदोलन होणार हे सरकारला 3 महिने आधीच माहीत होतं. होम डिपार्टमेंटला किती लोक येणार याचा अंदाज होता. आझाद मैदानापर्यंत आंदोलन पोहोचेल ही चांगली गोष्ट आहे. आंदोलकांना काही सुविधा मिळालेल्या नाहीत हे दुर्दैव आहे. आंदोलन हाताबाहेर गेलं हे त्याचंच कारण आहे. कोर्टाने यात लक्ष घातलं आणि त्यानंतर समितीने चर्चा करायला सुरुवात केली. लोक येणार होते तर आधीच का तयारी केली नाही असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला. रोहित पवार यांनी पुढे म्हटलंय की मुंबईकरांना अडचण होईल आणि त्यावर प्रश्न उपस्थित होऊन मुंबई महापालिकेत भाजपला फायदा होईल असे वातावरण तयार केले गेले. गिरीश महाजन हे समितीत होते, ते ओबीसी नेते आहेत. सर्वांना मान्य असणारा GR काढला तर हा ओबीसींचा वाद का? सरकारमध्ये एक मत नाही का? छगन भुजबळ यांना माहिती नव्हतं का? लोकसभेच्या आधी हा निर्णय का नाही घेतला? लोकसभा विधानसभा निवडणुकानंतर हे सुरू ठेवलं. मराठा आरक्षणाचा GR काढला, लगेचच ओबीसी समिती नेमली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हा वाद तुमचा सुरूच असणार आहे का? मराठा ओबीसी वाद सुरू झाला आहे. यात सरकारकडून आगीत तेल टाकून वाद वाढवण्याचे काम सुरू असल्याची टीका त्यांनी यावेळेस केली आहे.
मराठा समाजाचे नेते तिथंच होते, ओबीसी समाजाचे नेते तिथंच होते. मग सर्वांना मान्य असणारा GR तिथं काढला गेला असेल तर मग हा वाद कशाला व्हायला पाहिजे? त्याच्याच बरोबर सत्तेतले काही नेते या निर्णयाच्या विरोधात बोलतायत. मग सरकारमध्ये कुठं चर्चा नाहीये का? कोऑर्डिनेशन नाहीये का? मग भुजबळ साहेबांना याच्यावर आक्षेप असेल, ते स्वतः मंत्री आहेत, त्यांना त्या समितीमध्ये का घेतलं गेलं नाही? त्यांच्याबरोबर चर्चा का केली गेली नाही? त्याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होती, भाजपला आणि मित्रपक्षाला काय पाहिजे तर ओबीसी आणि मराठा हा जो वाद दुर्दैवाने जो तिथं निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये अजून आगीत तेल टाकायचं आणि हा वाद अजून वाढला पाहिजे असा प्रयत्न सरकारकडनं होतोय असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.